ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत, परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हा निष्कर्ष काढण्यासाठी त्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु आपल्या सर्वच बंधू भगिनींना अभ्यास करण्यासाठी वेळ मिळेलच असे नाही. ही गरज ओळखूनच मी आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, मी ते क्रमशः व्हिडिओ बनवत असताना त्यात एक आवाहन करत असतो की तुम्हाला कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एक ONGC ह्या कंपनीच्या अभ्यासाचा मी व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी आवाहन केल्यानुसार एका भगिनींनी IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या भगिनींचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहोत त्या कंपनीचे नाव आहे IRCON इंटरनॅशनल व IRCON इंटरनॅशनल ही कंपनी इंजिनिअरिंग अँड कन्स्ट्रक्शन या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Larsen, Techno Electric, Pacheli Industries, Globe Vivil, Madhav Infra, Winsol Engineer, लईस पॉवर. मित्रांनो, IRCON कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत, तशाच अजूनही भरपूर कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 14 ऑगस्ट 2025 आणि आज IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत आहे 165 रुपये 40 पैसे. म्हणजे ह्या किमतीला तो शेअर्स क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. म्हणजे 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा शेअर्स 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्या शेअरची किंमत जास्तीत जास्त किती झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय, व कमीत कमी किती झालेली, तो म्हणजे 52 वीक लो. तर IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीचा शेअर्स 52 वीक हाय होत म्हणजे त्याचा 52 वीक हाय आहे 273 रुपये 75 पैसे व 52 वीक लो आहे 134 रुपये 30 पैसे. मित्रांनो, IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीचा एक शेअर्स 99 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीचा एक शेअर्स 34 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास हा शेअर 29 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर तिची किंमत किती होईल, ते तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 15,556 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीला 2025 साली 668 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे.
2024 साली 883 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. 2023 साली 733 करोड रुपयाचा निव्वळ नफा झाला होता. 2022 साली 532 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 376 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यामध्ये सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे मालक, थोडक्यात त्या कंपनीचे प्रवर्तक म्हणजेच मालक. तर मित्रांनो, IRCON इंटरनॅशनल ह्यामध्ये प्रमोटर होल्डिंग आहे 65.17%. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक. पब्लिक म्हणजेच सामान्य गुंतवणूकदार, तर त्यांचा हिस्सा आहे 26.5%. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीत फक्त 1.88% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा आहे 4.57%. तर मित्रांनो, आपण आत्ताच IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीला 2021 साली 376 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झाला होता. तोच निव्वळ नफा दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 668 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षापूर्वी 99 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 34 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 29 रुपये म्हणजे 10 वर्षापूर्वीची लो प्राईस जर बघितली तर 29 रुपयाला मिळत होता. म्हणजे IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीचा 10 वर्षापूर्वी शेअरची किंमत होती 118 रुपये, परंतु कोरोनाच्या काळात उत्तम उत्तम कंपन्यांमध्ये सुद्धा विक्रीचा दबाव वाढल्यामुळे लो प्राईस दाखवलेली ती होती 29 रुपये.
तेच आत्ता करंट व्हॅल्यूला 165 रुपये 40 पैसे झालेले आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 99 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, 5 वर्षापूर्वी 34 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, 10 वर्षापूर्वीचा लो जर बघितला तर 29 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही. म्हणजे आपण लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेऊ शकतो किंवा जास्तीत जास्त कितीही घेऊ शकतो. आपण अभ्यासासाठी समजा एकच शेअर जर धरला तर 10 वर्षापूर्वी त्याच्यात 29 रुपये गुंतवले असते तर त्याचे आज करंट व्हॅल्यूला 165 रुपये 40 पैसे झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या FD ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय आहे, तर IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा 65.17% आहे. त्यामुळेच प्रमोटर होल्डिंगनुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो, तर IRCON इंटरनॅशनल ही कंपनी मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये आहे. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंगसुद्धा 65.17% म्हणजे उत्तम आहे. परंतु त्याच्यात FIIचा हिस्सा हा 4.57%, तसेच DII म्हणजे डोमेस्टिक इन्व्हेस्टरचा हिस्सा हा 1.88% आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त हिस्सा हा पब्लिक म्हणजे सामान्य गुंतवणूकदाराचा आहे. जो गुंतवणूकदार अफवेंवर विश्वास ठेवून किंवा कोणत्याही म्हणजे तो विश्वसनीय घटक नसतो, त्यांचा हिस्सा 26.5% आहे. तर या कंपनीत समजा DIIचा हिस्सा जर 20%च्या वर असता तर ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम समजली गेली असती. पण म्हणजेच काय, IRCON इंटरनॅशनल ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो, IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीचा वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी योग्य असा निष्कर्ष निघालेला आहे. तर मित्रांनो, IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी IRCON इंटरनॅशनल ह्या कंपनीचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, आपण सध्या जे कंपन्यांचे अभ्यास व त्याचे निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत, हे ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदर चालू करणार आहोत. तरी जास्तीत जास्त त्याच्यासाठी सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.